Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. परंडा तालुक्यातील पिंपळवाडी येथील गाव तळ्याकडे जाणारा रस्ता अनेक दिवसांपासून खराब झाल्यामुळे वाहतुकीस अडथळा येत होता. याची दखल घेऊन महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी स्वखर्चाने रस्ता दुरुस्ती करून वाहतुकीस सोयीस्कर केला आहे. मंगळवारी दिनांक 25 जून रोजी मस्जिद ते गाव तळेपर्यंत जाणाऱ्या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी केले. यावेळी शिवसेना माजी जिल्हाप्रमुख गौतम लटके, ढगपिंपरीचे माजी सरपंच अशोक गरड, विठ्ठल लोकरे, रुपेश काळे, अर्जुन कोकाटे, शिवाजी काकडे, सुभाष जाधव, धनाजी होरे, हनुमंत काळे, प्रकाश काकडे, विठ्ठल होरे, बप्पा खबाले, राजू गायकवाड, विष्णू सांगडे आणि कार्यकर्ते उपस्थित होते. पिंपळवाडी गावातील मस्जिदपासून 2 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावतळेपर्यंत जाणाऱ्या नागरिकांना संबंधित रस्त्याने दुचाकीवरून तसेच मोठ्या वाहनांसह पायी ये जा करण्यासाठी अनेक संकटांचा सामना करावा लागत होता. अनेकदा लोकांना खड्ड्यात साचलेल्या पाण्यामुळे प्रवास करताना अपघातास सामोरे जावं लागत होते. जागोजागी रस्त्यातच मोठमोठे खड्डे असल्याने प्रवास करणे खूप जिकिरीचे बनले होते. याबाबत बऱ्याच वेळा नागरिकांनी प्रशासनाकडे याबाबत तक्रारही करूनही कोणीच त्याची दखल घेतली नाही. मात्र पिंपळवाडी येथील काही लोकांनी माजी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष धनंजय सावंत यांच्या कानावर ही गोष्ट घातल्यानंतर त्यांनी कसलाही विलंब न लावता तात्काळ JCB आणि ट्रॅक्टर लावून तो रस्ता स्वखर्चातून दुरुस्त करून वाहतुकीसाठी सोयीस्कर करून दिल्याने ग्रामस्थांसह पिंपळवाडी पंचक्रोशीतून त्याचे कौतुक होत आहे.
आज चांदणी वाकडीचं काम कंप्लीट झालं आहे. जसं जसं ज्या ज्या ठिकाणी म्हणजे आमदार फंड असेल किंवा अन्य शासनाच्या योजनेतून जे रस्ते होत नाहीत ते रस्ते आम्ही कारखान्याच्या माध्यमातून एक करण्याचा मानस आमचा आहे आणि त्या पद्धतीने आमचे रस्ते सुरू आहेत. कारण ज्या जे शेतकरी भेटायला येतात की वाडी वस्तीवरचे रस्ते नाहीत, खराब झाले आहेत, मुरुम टाकायचा आहे कुठं काय, कारण आज आपण बघताय पावसामुळं काय परिस्थिती झाली आहे रस्त्याची, त्याच्यामुळं ते काम आपल्या भैरवनाथ शुगर सोनारीच्या माध्यमातून सुरू आहे.
पुढं नव्हतं. आणि हे काय आता सध्या काय इलेक्शन बाजू नाही. आता आपल्याला जर रस्ताच करायचा म्हणलं, आम्ही वर्गणी गोळा करायचं म्हणलं आम्हाला 15 दिवस लागतील जाणार लोकांना. 15-15 दिवस, महिना महिना आमचा रस्ता झाला नसते. आज 24 तास आज जर रस्ता होतोय आपल्या गावात तर आपल्या खरं जे गावकऱ्याला एक हात जोडून विनंती की चांगल्या माणसाच्या पाठीमागे राहणं आपल्या गावकऱ्यांचं कर्तव्य आहे, जाणीव ठेवावे. आणि दादाचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो गावकऱ्याच्या वतीनं. धन्यवाद.
पिंपळवाडी गावचे सारे ग्रामस्थ धनंजय सावंत दादा यांच्याकडे आम्ही पिंपळवाडीतले पूर्ण कारखान्यावर गेलतो. पिंपळवाडी गावचा रस्ता ही गाव रस्ता साऱ्या गावाचा असताना ह्या रस्त्याची दुरावस्था झाली, तर त्यांच्या कारखान्याच्या मार्फत पिंपळवाडी गावचं काल लाग रस्ता येऊन आज उद्घाटन करून कामाची सुरुवात केली.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.